शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर भाजीपाला मार्केट भाजीपाला बाजारभाव दोन मे दोन हजार पंचवीस. भाजीपाला बाजारभाव बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये बीटच्या आवकेचा आढावा घेतला तर बीटची आवक कालच्या तुलनेत थोडीशी वाढल्याचे पाहायला मिळाले. आवक वाढून बाजारभावात एक पाच ते दहा टक्क्यांनी घसरण झाल्याचे देखील पाहायला मिळत आहे. फ्लावरच्या आवकेचा आढावा घेतला तर फ्लावरची आवक कालच्या तुलनेत आज जवळजवळ जवळजवळ तीस ते चाळीस टक्के आवकेमध्ये वाढ पाहायला मिळाली. आवक वाढून बाजारभावात घसरण देखील झाल्याचे पाहायला मिळाले. फ्लावर कोबीची आवक मार्केटमध्ये जेमतेमच पाहायला मिळते, परंतु कोबी बाजारभाव स्थिरच पाहायला मिळतात. मक्याची आवक देखील मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळते. हिरवी काकडी, सफेद काकडी यांची आवक मार्केटमध्ये पूर्णपणे घटल्याचे पाहायला मिळते. आवक घटून बाजारभावात प्रचंड तेजी पाहायला मिळत आहे काकडी बाजारभावात. गवारींची आवक जेमतेम पाहायला मिळते. गवारींचे बाजारभाव देखील समाधानकारक पाहायला मिळतात. भेंडीची आवक मार्केटमध्ये जेमतेमच पाहायला मिळत आहे. घेवडा, पापडी यांची आवक मार्केटमध्ये पूर्णपणे घटल्याचे पाहायला मिळते. चला तर लाईव्ह बाजारभाव पाहूया. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल व त्यांनाही घरबसल्या बाजारभावाची अपडेट समजेल. चला तर बाजार बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे. कोबी सत्तर रुपये दहा किलो, कोबी सत्तर रुपये दहा किलो, सात रुपये किलो लहान साईज नारळगड्डा. कोबी चाळीस रुपये दहा किलो, चाळीस रुपये दहा किलो किडे वाकलाला किडवाले चाळीस रुपये दहा किलो. कोबी साठ रुपये दहा किलो, कोबी साठ रुपये दहा किलो नारळगड्डा. कोबी पासष्ट रुपये दहा किलो लहान साईज पासष्ट रुपये दहा किलो. बीट दोनशे वीस रुपये दहा किलो, दोनशे वीस रुपये दहा किलो बीट.
ह्यांचा काढा इंटरव्ह्यू.
बीट दोनशे रुपये दहा किलो, दोनशे रुपये दहा किलो बीट.
ह्यांचा काढा.
बीट दोनशे एक रुपये दहा किलो, दोनशे एक रुपये दहा किलो बीट, दोनशे एक. बदला बीट ऐंशी रुपये दहा किलो, बदला बीट ऐंशी रुपये दहा किलो, ऐंशी रुपये बदला बीट. हो, काय भाव झाला बीट?
साडेसतरा रुपये
साडेसतरा, एकशे पंच्याहत्तर रुपये दहा किलो मीडियम.
Medium size.
हे तुम्ही शिवताय, काय भाव झाले?
हे बोगी साडेसात रुपये,
ही साडे साडेसात रुपये, पंच्याहत्तर रुपये.
सात रुपये, हा सत्याहत्तर रुपये दहा किलो.
गोळा बदला
गोळा झालाय एकशे सव्वीस रुपये दहा किलो.
एकशे सव्वीस रुपये दहा किलो गोळा बदला.
बदला नव्हता.
बदला नव्हता. किती बॅग आहे सगळ्या?
चांगल्याचे एकवीस आहे, गोळा बारा आहेत आणि बुगीचे चार आहेत.
कोणतं गाव?
आमचं राव पिंपळगाव,
राहू पिंपळगाव. मला वाटतं दौंड दौंड तालुका आहे काय तुमचा?
दौंड तालुका.
कारण बऱ्याच वेळा आले तुम्ही.
हा,
किती आणल्या सगळ्या बीट आज?
आज दोन गाड्या होत्या, माझं वैयक्तिक चाळीस आहे,
हां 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 बाकीच्यांच्या काय झाल्यात?
बाकीच्यांचं पंधरा सोळा.
एकशे पन्नास, एकशे साठ. आवक कशी काय वाटते बरं?
आवक मापातच आहे, कालच्यापेक्षा कमी आहे.
हां, कमी आहे. ओके, धन्यवाद. काय बाजार नाही का बीटच्या?
बुद्ध आहे तेवीस चोवीस रुपये, याला मी आता पंचवीस रुपये.
बारीमध्ये बाकी मिडियम हलक्या
बारा मॅडम आहे अठरा वीस.
एकशे ऐंशी, दोनशे आणि हलक्या
हा घेऊन साठ रुपये, एक साठ रुपये.
एकशे साठ, दीडशे. गोळे बुगे बदले,
गोळे आहे एकशे पंधरा, एकशे वीस रुपये.
बुग्या बदले
बघूया पन्नास साठ रुपये बदले, पन्नास साठ रुपये.
बदले पन्नास साठ रुपये. आवक कशी काय?
अवघात बरोबर कमी त्याची.
कमीच आहे ना आवक? आवक उन्हामुळे आवक घटली का?
काय झालं, मालच निघते नाही आता.
मालच निघतो.
चार जे डबेला ते ऊन हिट असल्यामुळे माल फुगत नाही.
हम्म, गळीत कमी आहे.
गळीत कमी झाले, गळीत कमी असले माल कमी.
ओके. शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, दोन मे दोन हजार पंचवीस, बीड बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. बीटच्या आवकेचा विचार केला तर बीटची आवक कालच्या तुलनेत आज थोडीशी एक पाच ते दहा टक्क्यांनी वाढल्याचे पाहायला मिळाले. आवक वाढून बाजारभाव मात्र स्थिरच पाहायला मिळाले. Super V I P bit असेल तर दोनशे, दोनशे दहा, वीस, तीस या दरम्यान सुपर व्ही I P बीटचे बाजारभाव निघाले. मिडियम क्वालिटी बीट असेल तर एकशे सत्तर, एकशे ऐंशी, एकशे नव्वद या दरम्यान मिडियम मिडियम बीटचे बाजारभाव बाजारभाव निघाले. गोळा बीट असेल तर शंभर ते एकशे वीस रुपये गोळा बीटचे बाजार बाजारभाव निघाले. भुगी बीट मिडियम मिडियम साईज भुगी साईज असेल तर सत्तर ऐंशी रुपये या दरम्यान बाजारभाव निघाले. बदला बीट असेल तर साठ, सत्तर, ऐंशी रुपये या दरम्यान बीटचे बाजारभाव निघाले. धन्यवाद. फ्लावर एकशे नव्वद रुपये दहा किलो, एकशे नव्वद रुपये दहा किलो गावरान फ्लावर एकशे नव्वद रुपये दहा किलो. फ्लावर एकशे ऐंशी रुपये दहा किलो, एकशे ऐंशी रुपये दहा किलो फ्लावर.
एकशे
फ्लावर दोनशे रुपये दहा किलो, दोनशे रुपये दहा किलो सुपर फ्लावर दोनशे रुपये दहा किलो, दोनशे रुपये दहा किलो फ्लावर, दोनशे रुपये दहा किलो, दोनशे रुपये दहा किलो फ्लावर. वानगी फ्लावर दोनशे रुपये दहा किलो. पहिला तोडा पंधरा बावीस व्हरायटी दोनशे रुपये दहा किलो. एकशे पासष्ट रुपये दहा किलो फ्लावर, एकशे पासष्ट रुपये दहा किलो फ्लावर. एकशे ऐंशी रुपये दहा किलो, एकशे ऐंशी रुपये दहा किलो फ्लावर. एकशे वीस रुपये दहा किलो फ्लावर हायब्रिड आहे. एकशे वीस रुपये झाले. चिकटा जास्त आहे, पांढरी माशी जास्त आहे. एकशे वीस रुपये दहा किलो फ्लावर. एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो, एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर एकशे एकाहत्तर रुपये दहा किलो, एकशे एकाहत्तर रुपये दहा किलो फ्लावर.
एकशे एकवीस रुपये दहा किलो फ्लावर. एकशे एकवीस रुपये दहा किलो
हो.
फ्लावर. एकशे तीस रुपये दहा किलो. एकशे तीस रुपये दहा किलो. एकशे पासष्ट रुपये फ्लावर. एकशे पासष्ट रुपये दहा किलो फ्लावर. एकशे पस्तीस रुपये दहा किलो फ्लावर. एकशे पस्तीस रुपये दहा किलो. बंटी शेठ नमस्कार.
नमस्कार आबा.
काय परिस्थिती आहे बाजाराची आज फ्लावर?
आज लय डळमळीत झाले बाजार.
डळमळीत झाल्यात.
हो, बाजार बाजार सरासरी एकशे नव्वद ते दोनशे, दीडशे म्हणजे शंभर ते दोनशे पर्यंत आहे.
तरी काय निघाल्यात बाजार आज? एकशे नव्वद, शंभर ते दोनशे निघालेत आज. म्हणजे भारीमध्ये एकशे ऐंशी दोनशे असेल.
हा, एकशे ऐंशी ते दोनशे.
हलक्या काय निघाल्यात?
हलक्या फार शंभर पर्यंत आहे.
शंभर शंभर एकशे पन्नास.
शंभर, हा, शंभर एकशे वीस तीस पर्यंत आहे.
आवक कशी? आवक
आवक आज अं, जास्त आहे, दुपटीने वाढली.
कालपेक्षा दुपटीने वाढली कालपेक्षा. काल काय झाले होत्या बाजार?
काल अडीचशे पर्यंत झाली, दोनशे अकावन्न.
अडीचशे दोनशे एक्कावन्न पर्यंत झाल्या त्या काल.
हा,
कमीत कमी ते जास्तीत जास्त काय होत्या?
कमीत कमी पंधराच्या पुढंच.
पंधराच्या पुढंच, दोनशे दोनशे पन्नास पर्यंत.
हो, आज फार डाऊन झाली.
पण आज डाऊन आहे आज. ओके, धन्यवाद. फ्लावर दोनशे रुपये दहा किलो. दोनशे रुपये दहा किलो हायब्रिड आहे. दोनशे रुपये दहा किलो झाले. फ्लावर एकशे सत्तर रुपये दहा किलो. पंधरा बावीस व्हरायटी एकशे सत्तर रुपये दहा किलो. शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर फ्लावर बाजारभाव दोन मे दोन हजार पंचवीस. बाजारभाव आणि आवक आढावा. फ्लावरच्या आवकेचा आढावा घेतला तर आज फ्लावरची आवक मोठ्या पटीत वाढल्याचे पाहायला मिळाले. जवळजवळ कालच्या तुलनेत आज फ्लावरची आवक दोन ते तीन पटीने वाढल्याचे पाहायला मिळत आहे. आवक वाढण्याचे कारण असे की कालच्या बाजारभाव फ्लावरच्या बाजारभाव कालचे दोनशे पन्नास रुपयापर्यंत बाजारभाव निघाले होते, त्यामुळे आज आवक वाढल्याचे पाहायला मिळते. आवक वाढून आज बाजारभावात घसरण देखील झाल्याचे पाहायला मिळाले. आजचे फ्लावरचे बाजारभाव एकशे ऐंशी ते दोनशे रुपये या दरम्यान सुपर फ्लावरचे बाजारभाव निघाले. मिडियम फ्लावर असेल तर एकशे पन्नास एकशे साठ या दरम्यान मिडियम फ्लावरचे बाजारभाव निघाले. हलक्या फ्लावर असेल तर नव्वद शंभर एकशे दहा एकशे वीस या दरम्यान हलक्या फ्लावरचे बाजारभाव निघालेले आहेत. आवक मोठ्या पटीत वाढल्याचे देखील पाहायला मिळाले. आवक वाढल्यामुळे बाजारभावात जवळजवळ चाळीस ते पन्नास टक्क्यांनी घसरण झाल्याचे देखील पाहायला मिळाले. धन्यवाद. तोंडली चारशे रुपये दहा किलो. तोंडली चारशे रुपये दहा किलो. कळी तोंडलं. काकडी सफेद काकडी तीनशे तीस रुपये दहा किलो. सफेद काकडी तीनशे तीस रुपये दहा किलो. भेंडी तीनशे पन्नास ते चारशे रुपये दहा किलो.
हा,
भेंडी तीनशे पन्नास ते चारशे रुपये.
अरे विचारलं नाही तुम्ही.
कारले तीनशे पन्नास ते चारशे रुपये दहा किलो. कारले तीनशे पन्नास ते चारशे रुपये. हिरवी काकडी दोनशे ऐंशी ते तीनशे वीस रुपये दहा किलो. हिरवी काकडी दोनशे ऐंशी ते तीनशे वीस. मिरची सुपर क्वालिटी चारशे ते पाचशे रुपये दहा किलो. सुपर क्वालिटी चारशे ते पाचशे रुपये.
दुधी भोपळा एकशे पन्नास ते दोनशे रुपये दहा किलो. दुधी भोपळा एकशे पन्नास ते दोनशे. चवळी दोनशे पन्नास ते तीनशे रुपये दहा किलो. चवळी दोनशे पन्नास ते तीनशे. वांगी दोनशे पन्नास रुपये दहा किलो. वांगी दोनशे पन्नास रुपये दहा किलो. गवार चारशे रुपये ते सहाशे रुपये दहा किलो. गवार चारशे ते सहाशे रुपये. बीन्स फरशी पाचशे ते सहाशे रुपये दहा किलो. बीन्स फरशी पाचशे ते सहाशे. मका शंभर रुपये ते एकशे वीस रुपये दहा किलो. मका शंभर ते एकशे वीस रुपये. पोपटी मिरची मिडियम क्वालिटी दोनशे पन्नास रुपये दहा किलो. रायवळ कैरी शंभर रुपये दहा किलो. शंभर रुपये दहा किलो रायवळ कैरी. शिमला मिरची चारशे रुपये दहा किलो. शिमला मिरची चारशे रुपये दहा किलो. पापडी पाचशे ते सहाशे रुपये दहा किलो. पापडी पाचशे ते सहाशे रुपये दहा किलो. ज्वेलरी मिरची चारशे रुपये दहा किलो. ज्वेलरी मिरची चारशे रुपये दहा किलो. तोतापुरी कैरी दोनशे ऐंशी रुपये दहा किलो. तोतापुरी कैरी दोनशे ऐंशी. घेवडा पाचशे ते सहाशे रुपये दहा किलो. अद्रक दोनशे रुपये दहा किलो. दोडका तीनशे पन्नास ते चारशे रुपये दहा किलो.